आनंद झाला मला, वर्षाने आला आनंद झाला मला, वर्षाने आला आनंद झाला मला.
ते दादा सांगतात बायकांची संख्या जास्त आणि पुरुषांची कमी आहे.
सगळे बायका जेवूक बसले आता सगळे. गणपती आणला आमचो आता.
उठला असा उठला उठला वर उठला.
नमस्कार मंडळी, मंडळी गणेश चतुर्थीच्या तुमका हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज गणेश चतुर्थी असताना सहा सहा वाजत दिले पाच सत्तेचाळीस झाले, दाखवतो तुमका. आणि आम्ही आता हय खडे लावतो अजून पण पूर्ण रातभर जागे हो. हे बघा पोरगे गणपती आमच्या खडे लावतो, काम चालू आहे. सोमा राखवा आणि संजा बघा हय अजून खडे लावचा काम चालू आहे. पूर्ण रातभर जागून झाला. टाइम दाखवता मग पाच अठ्ठेचाळीस झाले आणि अजून पण रातभर काम चालू आहे. आमचे गणपती असंच हा मग खडे लावतो तोपर्यंत, नंतर मग तुमका पुढची गणपतींची व्हिडिओ दाखवते. गणपती घेऊन येतात खालसून इकडे घराकडे. घराकडे मूर्ती आणून ठेवतो. खाली शाळेत होते ते आता घराकडे आणून ठेवलं मूर्ती. घराकडे आणून ठेवलं.
तर मंडळी, ही आमच्या शाळेतील सर्वात मोठी मूर्ती उंच. तर ही माझ्या मित्राच्या घरातील गणपती बाप्पाची मूर्ती असा. ती आज आता बांदिवड्याक निघाली. आता सर्वजण सगळेजण ते आम्ही आता बाहेर रस्त्यावर नेऊन देणार असं मूर्ती सगळेजण. सगळ्यात मोठी मूर्ती हे घर आता बांदिवड्यात आयरांच्या घराकडे जाणार. आयरांचो राजा, आयरांचो गणपती बाप्पा निघाल्यात आता आपल्या आपल्या घरी जाऊ.
गणपती आणला आमचो आता.
उजव्या हाताला.
बाया उजव्या हा आयता लाव उजव्या पाय.
बाबू बोल गणपती बाप्पा मोरया.
बस.
बोल.
माझा फोटो काढायला सांग. तो बघ.
बोल गणपती बाप्पा.
तुळशी तर उदबत्ती लावून टाक.
उठून ना तो आदो आदो त्याच्यावर काय घाललाच नाही डायरेक्ट.
इथे राहतुरचा होता ना खाली.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया बोल बाबू, जोरात बोल, इथे ऐकायला यायला पाहिजे. बोल.
पैशा पैशा तुझ्या
नाही तर अकरा दिवस बस. हा,
नको नको नको, खाली खाली वाट्यावर चालतो आता.
मस्त. बघ.
तर मंडळी, हे आता आमच्या शाळेतील मूर्ती जे असत बारके छोटे छोटे, हे आता आपल्या आपल्या घरी घेऊन जातात सर्वजण बाकीचे. तर ऋतिकचे गणपती बाप्पा आणि ते आता निघाल्यात घेऊन.
कडनं कडेच
थंय घे तू लपडा नको.
ऐकत नाही. हा बाप्पा निघाले आहेत.
तर मंडळी, आता धुरी फॅमिलीची गणपती बाप्पाची मूर्ती असतात ते आता घेऊन चल निघाले आहेत.
घंटेची पूजा करायची इकडे ह्या बाजूला. आगमार्थं देवानां गमनार्थं रक्षतां गुरवे घंटा महासमस्तपतिगन्धापुष्पं समर्पयामि नमस्करोमि.
भटजी काका आलेले आहेत आणि पूजा चालू आहे.
समस्तोपचारार्थे नमस्कारां समर्पयामि नमस्करोमि. तावत् दिव्याची पूजा करायची. दीपस्थ महालक्ष्मी नमः. कर्मसाक्षिण्ये नमः. समस्तोपचारार्थे गंधाक्षतपुष्पं समर्पयामि.
आमच्याकडे आता गणपती इलो आणि गणपती सगळेजण एकत्र जेवक बसतात, तर त्याला तुमका दाखवते सगळेजण एकत्र जेवक बसतात तेव्हा कशी मजा येते का.
ते दादा सांगतात बायकांची संख्या जास्त आणि पुरुषांची कमी आहे.
सगळे बायका जेवक बसले आता सगळे. हम्म
वासंती, आता जेवतलस की बोलतलस?
सगळे लेडीज गँग.
तुमच्यासारखे नाही, मी आता पटापटा जेवतलोय.
हा, मग जेव आता.
तिथे टाइम लावा हा.
मंडळी, डेकोरेशन हे सगळं कंप्लीट झाला, कारण देवपूजा झाली, गणपतीची पूजा झाली, तरी आमचं डेकोरेशन चालू होतं, कारण गणपती ठेवल्याशिवाय आमका डेकोरेशनचा बाकी सेटअप करूक भेटणार नव्हतं. आम्ही केलं सगळं. आणि आता रात्र झाली, आरतीवाले येणार असतं थोड्याच वेळात, तोपर्यंत मी तुमका आमचे गणपतीचे दाखवते. बाप्पाचं जर गणपती बघला तर डेकोरेशन सर्व सेट झालं ते दाखवते.
सोडायची. तुका पाहिजे त्या मग पहिलं तुमची.
भजनाक जातात सगळेजण. आता रात्रीचे साडेबारा वाजले गेले आणि अजून आता भजन भजनाक जातात सगळे.
तर मंडळी, गणपतीचो पहिला दिवस होतो आणि खूप आनंदात, उत्साहात, आनंदात साजरो केलो आपण. सगळे क पहिलो दिवस कधी इलो संपलो काही कळालाच नाही. म्हणजे गणपती बाप्पाचं तर आगमन झाला, आता कधी गणपती आपलो इलो विराजमान झालो, त्याची सगळं काय मस्त आनंदात उत्साहात झाला. आपलं क कसो दिवस गेलो कळालाच नाही आपल्या. क तर आपण गणपतीची पूजा केलं आणि आरती केलं, परत गोड गोड मोदक करून आपण ते मोदक पण खाल्लं, नैवेद्य दाखवलं. परत रात्री आपण भजन पण केलं. तर भजन लेट टाकत आमचा चालू होता दीड वाजता. आपण भजन बिजन करून सगळा आटपला पूर्ण दिवस आमचं.
असं. तर ह्याही पुढे हे आता अकरा दिवस कसे आनंदात साजरे होतले तर आपल्याक कळाचा पण नाही, कधी वेळ जायत आपल्या बाप्पाबरोबर असं आपल्याक कळाचा पण नाही. ते अकरा दिवस आपल्या असेच आता आनंदात उत्सवात साजरे करूचे. तर तुम्ही माझे व्हिडिओ बघत राहा, असेच आमच्या मालवणी सुपरस्टार चॅनलला माझ्या व्हिडिओ बघत राहा. त्या व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कारण जास्तीत जास्त सर्वजण बघतील. आणि व्हिडिओ आवडल्यास तुम्ही म्हणजे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि इतरांना पण सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच बनवत राहा. आता पुढे हे अकरा दिवस आपण खूप सारे व्हिडिओ बनवणार असो आणि खूप मजा करणार आनंद असो. तर तोपर्यंत तर धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.